मित्रो नमस्कार. एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रो, आयुष्यात काही गोष्टी अशा असतात की ज्या गोष्टी आपल्या आयुष्यात आल्या की एखाद्या खडतर प्रवासावरनी चाललेलं आपलं आयुष्य, खडतर रस्त्यावरून चाललेलं आपलं आयुष्य क्षणात गिरकी घेतं आणि एका चांगल्या ट्रॅकवर येतं. अशीच एक गोष्ट मी आज तुम्हाला सांगणार आहे, जी अलिबागची आहे. रायगड जिल्ह्यातील अलिबाग येथील ही सत्य घटना आहे. तर निश्चित ऐका की एका गरीब मुलाच्या आयुष्यात एक पदार्थ एक गोड बातमी घेऊन आला आणि त्याचं आयुष्य सुखकर करून गेला. नक्की ऐका ही सत्यकथा. अलिबागच्या मुख्य रस्त्यावरील एका छोटेखानी पिकनिक स्पॉटचं एक हे गाव आहे. त्या गावातील एका व्यक्तीची ही गोष्ट. बावीस वर्षाचा तरुण मुलगा, सुशिक्षित व रोज दोन घास मिळतील अशा शेतकरी कुटुंबातला. काही कारणानं दोन वर्षापूर्वी त्याच्या शेतात भात झाला नाही, म्हणजे भातपीक झालं नाही. शेतातून येणाऱ्या भात व वालाच्या धान्यावर वर्ष काढणाऱ्या कुटुंबाला पीक न आल्याने अर्थातच वर्षभर खायचं काय हा प्रश्न पडला. वडील, मोठा भाऊ व हा मुलगा रोजंदारीवर काम मिळेल ते करू लागले. पण रोज काम मिळेल याची काही खात्रीच नव्हती. त्यामुळे उद्या जेवायचे काय हा प्रश्न सतत ग्रासत असायचा. याच विवंचनेतून या कुटुंबाला कुटुंबातील धाकट्या मुलाला स्ट्रेस आला. सतत विचित्र विचार करीत हा मुलगा अनाकलनीय गोष्टी व निरर्थक बडबड करू लागला. आई वडिलांना याला आता वेडबीड लागले की काय अशी भीती वाटू लागली. अचानक या मुलानं आपण परवा आत्महत्या करायची असं निश्चित केलं. पण आत्महत्या करण्याआधी कुटुंबातील सर्वांना कांदाभजी खायला घालायची असा त्यानं विचार केला. कारण त्याच्या कुटुंबातील सगळ्यांना कांदाभजी ही खूप आवडत होती आणि या मुलाला कांदाभजी एकदम छान करता येत होती. दुसऱ्या दिवशी आईच्याकडून थोडे पैसे घेऊन त्याने कांदाभजी बनवण्यासाठीचे सर्व साहित्य स्वतः जाऊन आणलं. दुपारी हा मुलगा साग्रसंगीतपणे कांदाभजी तयार करण्यासाठी घराबाहेरील चुलीजवळ बसला. भजी तेलात सोडून खमंग होण्याची वाट बघत बसलेला असतानाच एक व्यक्ती पत्ता विचारण्यासाठी अचानकपणे या मुलाजवळ पोहोचला. कांदा भज्यांच्या खमंग वासाने पत्ता विचारण्याऐवजी या मुलाजवळ त्याने दोन प्लेट भजी देशील का अशी विचारणा केली. मुलाला धंदा वगैरेची काहीच कल्पना नव्हती. तो मुलगा त्या अनोळखी व्यक्तीला म्हणाला, दादा पैसे नको, माझ्याकडून अशीच घ्या ही भजी.
त्या व्यक्तीनं जास्त विचार न करता तिथेच बसून भजी खाण्यास सुरुवात केली. कुरकुरीत चविष्ट कांदा भजी त्याला जबरदस्त आवडली. भजी खात असतानाच त्या व्यक्तीचे त्या व्यक्तीने मुलाला पत्ता विचारला. मग काय करतो, शिक्षण किती, घरी कोण कोण आहेत आणि साधारणपणे गप्पा सुरू झाल्या. बोलता बोलता तो व्यक्ती त्या मुलाला म्हणाला, उद्या संध्याकाळी सहा साडेसहा वाजता इथूनच परत जाईन. मला पाच सहा प्लेट कांदाभजी बनवून ठेव, पण त्याचे मात्र पैसे घ्यावे लागतील तुला. हे ऐकल्यावर तो मुलगा रडायला लागला आणि त्या व्यक्तीला म्हणाला, दादा, उद्या भजी नाही मिळणार, तुम्ही नका येऊ इकडे उद्या. हा प्रसंग जरा विचित्रच होता. ती व्यक्ती थोडी विचारात पडली की हा असं का बोलतोय. थोड्या वेळाने तो मुलगा जरा शांत झाला. मग ती व्यक्ती त्या मुलाला म्हणाली, चल जरा गाव दाखव तुमचा. थोड्या नाराजीनंच तो मुलगा त्या व्यक्तीबरोबर निघाला. चालताना बोलता बोलता त्या व्यक्तीनं या मुलाच्या मनात नेमकं चाललंय तरी काय याचा वेध घेण्याचा प्रयत्न सुरू केला. अखेरीस बोलण्याच्या ओघात तो मुलगा त्या व्यक्तीला म्हणाला, दादा, मी उद्या या जगात नसेन, म्हणूनच आज मी आज माझ्या आईबाबांना आवडतात म्हणून कांदा भजी करून खायला घातली. असं सांगून तो पुन्हा रडू लागला. अखेरीस त्या व्यक्तीनं त्या मुलाला थेट विचारला, का करतोयस आत्महत्या? या अनपेक्षित प्रश्नानं तो मुलगा स्तब्ध झाला. त्या व्यक्तीने मुलाला धीर देत देत विचारलं, तुझा आणि तुझ्या कुटुंबाचा प्रश्न नक्की सुटणार आहे का तुझी आत्महत्या करून? यावर त्या मुलाकडं ठोस उत्तर नव्हतं. पण काही वेळाने तो मुलगा म्हणाला, दादा, जगायचं तरी कसं? ना भात ना वालाचं पीक, ना काम मिळत तरी रोज, नाही बघवत आई वडिलांची स्थिती. मग ती व्यक्ती त्या मुलाला म्हणाली, उद्या तो उद्या तुझी बॉडी बघून आनंद होईल का तुझ्या आई वडिलांना? त्यापेक्षा काहीतरी उद्योगधंदा कर. आता तो मुलगा त्या व्यक्तीवर थोडा वैतागून म्हणाला, पैसे नको धंदा करायला, बोलायला काय जातंय, धंदा कर धंदा कर. यावर त्या व्यक्तीने मुलाला सुचवलं की तू कांदाभजी इतकी भन्नाट बनवतोस, मग तीच का नाही विकत? जे भांडवल लागेल ते मी देतो. धंदा कर, पैसे जमव आणि जमलं तर हळूहळू परत पैसे कर माझे. हो ना करता करता तो मुलगा तयार झाला. त्या व्यक्तीने त्याला विचारलं, किती लागतील तुला पैसे? मुलगा आता थोडा धंद्याचा विचार करू लागला होता. थोडा विचार आकडेमोड करून तो बोलला, भजी बनवायला घरातलं बाकी सामान आहे, झारा, कढई आणि तेल, कांदा, बेसन वगैरे लागेल आणायला. त्या व्यक्तीने त्याला विचारलं, तरी अंदाजे किती लागतील पैसे?
तो मुलगा म्हणाला, दोन तीन हजार तरी लागतील. त्या व्यक्तीने या मुलाला वडखळच्या ए टी एममधून पाच हजार रुपये काढून दिले. मुलाला आता काशी आशेचा सूर्योदय दिसत होता. त्याने वडखळ येथून लगेच काही सामान घेतलं आणि त्या व्यक्तीच्या गाडीत ठेवलं. धंदा कुठं लावणार याची जागा दाखवण्यासाठी तो मुलगा त्या व्यक्तीच्या पाया पडत आनंदाने रडत रडत म्हणाला, दादा, इथे ही आडोशाला लावतो उद्या धंदा, तुम्ही नक्की या भजी खायला. त्या व्यक्तीने मुलाला सांगितलं की भजी तर खाईनच, पण त्याबरोबर छान गोड चहाही हवा. मुलगा जे समजायचं ते समजला आणि म्हणाला, हो दादा, चहा पण ठेवतो उद्यापासून, पण तुम्ही नक्की या. ती व्यक्ती या मुलाचा निरोप घेऊन तिथून निघाली. दुसऱ्या दिवशी धंदा लागलाय का हे दुरूनच गाडीतून पाहून ती व्यक्ती समाधानानं निघून गेली. हळूहळू त्या मुलाचा धंदा व्हायला लागला. मुलगा रोज त्या व्यक्तीची वाट पाहत इमाने इतबारे त्या व्यक्तीकडून घेतलेले पैसे हळूहळू जमा करू लागला. अखेर दोन वर्षांनी ती व्यक्ती चहा घेण्यासाठी एका स्टॉलवर थांबली व एक चहा अशी ऑर्डर तेथील मुलाला दिली. त्या व्यक्तीचा आवाज ऐकून पाठच्या बाजूची ताडपत्री बाजूला सरत एका मुलाने त्या व्यक्तीला, दादा तुम्ही आलात, अशी आनंदाने हाक मारली. त्या मुलाला पाहिल्यावर त्या व्यक्तीला ही घटना आठवली आणि त्याने त्या मुलाला विचारलं, अरे इकडे कुठे, कसा आहे, धंदा कसा चाललाय? पटापट खुर्ची ठेवून ती साफ वगैरे करत त्या मुलाने त्या व्यक्तीला हाताने धरून बसा बसा करत खुर्चीत बसवले. पाण्याची बाटली समोर ठेवली. एक मिनिट दादा म्हणत पटकन नवी कांदाभजी बनवून ती प्लेट आणि घट्ट गोड चहा त्या व्यक्तीसमोर ठेवला. स्वतः पायाशी बसून, दादा धंदा छान चाललाय, घराला पत्रे पत्रे घातले, पॉवर टिलर घातला, सेकंड हँड बाईक घेतली आदी सर्व सर्व गोष्टी डोळे भरून तो सांगू लागला. तोपर्यंत चहा कांदाभजी संपली होती. त्या व्यक्तीने हात धुवून त्या मुलाला शंभरची नोट दिली. पैसे पाहून तो मुलगा म्हणाला, काय दादा पैसे काय देता, तुमचंच दुकान आहे आणि तुम्ही दिलेले पैसे पण मी जमा केलेत तुम्हाला परत द्यायला. आणि पट पटकन एका डब्यात रुमालात बांधून ठेवलेले पैसे हातात घेऊन तो म्हणाला, रोज वाट बघायचो तुमची, तुम्ही आलातच नाही, मला तुमचं नाव पण नाही माहिती, कसं शोधणार तुम्हाला? मग हे पैसे जमा झाल्यावर यात बांधून ठेवले तुम्हाला परत द्यायला. हे सर्व पाहून ती व्यक्ती फार हरकून गेली. दोन वर्षापूर्वीचा तो निराश मुलगा आजचा एक छोटा का असेना पण उद्योजक झाला होता. त्या व्यक्तीने ते पैसे त्या मुलाच्याच हातात परत ठेवत म्हटले, तू हे पैसे दुसऱ्या कोणाला तर दे आणि त्याला धंदा शिकव आणि त्यालाही असंच करायला सांग, बाकी श्रमाची कृपा तर आहेतच. आणि ते व्यक्ती कांदा भाज्याच्या खमंग वासाने सेटल झालेल्या उद्योजकाला निरोप देत आपल्या पुढच्या प्रवासाला निघाली.
ही गोष्ट ऐकून किती बरं वाटलं तुम्हाला? मित्रांनो, एखादी साधी घटनाही आयुष्य बदलवू शकते. गरज असते ती परिस्थितीसमोर हार न मानता परिस्थितीचा हात हात हातात घेऊन पुढे चालण्याची. आणि हो, आपले चांगले दिवस आले की दुसऱ्याचे चांगले दिवस येतील याची काळजी करण्याची. कथा कशी वाटली नक्की कळवा. आणि हो, अलिबागला वडखळला गेलात तर या ठिकाणी भेट देऊन कांदाभजी खायला विसरू नका. मराठी माणसाच्या मराठी माणसाची निराशेतून सुटका होऊन असा जेव्हा तो प्रत्येक माणूस उद्योजक होईल तेव्हा मराठी पाऊल पडते पुढे असं आपण नक्की म्हणू. पुन्हा भेटू पुन्हा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.